ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1996 ते 2002 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. 1999मध्ये माझ्याकडे येणाऱ्या एका साधकानं म्हटलं, तुम्ही हे जे पारमार्थिक विचार आम्हाला सांगता ते अतिशय चांगले असल्यामुळं ते अनेकांपर्यंत पोहोचवावेत असं वाटतं. त्यासाठी आपण केबलचा उपयोग केला तर? त्या क्षेत्रात काम करणारी काही मंडळी माझी परिचित आहेत. तुमची परवानगी असेल तर मी त्या दृष्टीनं प्रयत्न करतो. माझ्या दृष्टीसमोर तेच कार्य असल्यामुळे मी त्यांना संमती दिली. 8च दिवसात तो साधक माझ्याकडे येऊन आनंदानं सांगू लागला की सर्व व्यवस्था झाली आहे, तुम्ही फक्त प्रवचनं करायची, बाकी सर्व आम्ही बघतो. आश्चर्य असं की पुढच्या आठवड्यातच भगवद्गीता अमृतसरिता या शीर्षकाखाली प्रवचनमाला केबलवर दाखवली जाऊ लागली. दर रविवारी सकाळी अर्धा तास याप्रमाणे 52 प्रवचनं एक वर्षभर खंड न पडता होऊन गेली. याचाच अर्थ परमेश्वराची इच्छा असेल तर कोणतंही कार्य सहजपणे होऊन जातं. या प्रवचनमालेनंतर समर्थ कृपेची वचने, तो हा दासबोध ही प्रवचनमाला देखील तयार झाली आणि वर्षभर दाखवली गेली. ही प्रवचनं अनेक श्रोत्यांनी ऐकली आणि पाहिली. त्यामुळे बरीच नवीन मंडळी पारमार्थिक मार्गदर्शन घेण्यासाठी माझ्याकडे येऊ लागली. ह्या प्रवचनमालेच्या ऑडिओ व्हिडिओ कॅसेट्स विक्रीसाठी तयार करण्यात आल्या. त्याला देशातून परदेशातून चांगली मागणी येऊ लागली. पारमार्थिक मार्गदर्शनाचं कार्य स्वामीजींच्या आज्ञेनुसार अल्प स्वल्प प्रमाणात होत होतं. 1999पर्यंत ते मार्गदर्शन फक्त शब्दांच्या पातळीवर होतं. अर्थात ते अनुभवातून आलेलं होतं, पण त्यामध्ये सद्गुरूंची विशेष शक्ती अद्याप प्रत्ययाला आली नव्हती. तथापि या वर्षीच्या रामनवमीपासून जी साधक मंडळी ध्यानाचं मार्गदर्शन घेण्यासाठी येऊ लागली त्यांच्यामध्ये संप्रदायाची आणि सद्गुरूंची शक्ती सहजच संक्रमित होऊ लागली.
बरीचशी मंडळी, विशेषतः तरुण वर्ग, ध्यानमग्न होऊ लागला. काहींना उन्मनावस्थाही प्राप्त होऊ लागली. तेव्हापासून गेली 3-3.5 वर्ष अनेक मंडळी हा ध्यानाचा आनंद घेत आहेत. त्यात अनेक उच्चशिक्षित आहेत, तसेच परदेशातील मंडळीही आहेत. प्रथम मलाही या गोष्टीचं आश्चर्य वाटलं, परंतु नंतर स्वामीजींचेच शब्द आठवले आणि त्याचाच हा प्रत्यय येतो आहे असं लक्षात आलं. ही सर्व संप्रदायाची आणि सद्गुरूंची कृपा आहे. एकूण कार्याचं व्यापक स्वरूप आणि आपलं वय लक्षात घेता हे कार्य पुढे चालू राहावं यासाठी काहीतरी व्यवस्था करणं आवश्यक होतं. त्या दृष्टीनं सर्व सहकार्यांच्या विचारानं अध्यात्म प्रतिष्ठान या सार्वजनिक न्यासाची स्थापना आणि नोंदणी केली आणि त्यावर विश्वस्त नेमले. सध्या अध्यात्म प्रतिष्ठान, स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशन आणि श्री गुरुकृपा साधना केंद्र हे तीनही विभाग कार्यरत आहेत. गेल्या 3-4 वर्षात अनुग्रहित झालेली मंडळी स्वामीजींना अभिप्रेत असलेल्या कार्यपद्धतीप्रमाणे कार्य करण्याबाबत प्रयत्नशील आहेत. हे सर्व विभाग सांभाळणारी मंडळी नव्यानंच अनुग्रहित झालेली साधक मंडळी आहेत. ती आपल्या साधनेबरोबरच हे कार्य आत्मीयतेनं करीत आहेत. हे सर्व कार्य समाजापर्यंत पोहोचलं, अनेकांना ते भावलं असं वाटतं आणि त्यातूनच 2000 साली चैतन्य प्रतिष्ठान पुणे यांचा सामाजिक कृतज्ञता पुरस्कार प्राप्त झाला असावा. त्यानंतर 2002 सालामध्ये श्री शारदा ज्ञानपीठ यांच्याकडून ऋषीपंचमीच्या दिवशी काही ऋषितुल्य व्यक्तींचा सन्मान करण्यात येतो. त्यात त्यांनी एक तपस्विनी म्हणून माझाही अंतर्भाव केला. हे सर्व सत्कार सन्मान माझे नसून जे अल्प स्वल्प सत्कार्य परमेश्वरानं आणि सद्गुरूंनी माझ्याकडून करून घेतलं त्या कार्याचा तो गौरव आहे. याची पूर्ण जाण ठेवून मी हे सर्व सन्मान त्यांच्याच चरणी अर्पण करते. आता यापुढे या देहाकडून काही कार्य होईल किंवा नाही हे सर्व परमेश्वराच्या अधीन आहे. जो संकल्प या जीवानं केला होता तो या ग्रंथानं पूर्ण झाला आहे. सत्य संकल्पाचा दाता परमेश्वर असतो. आता करणे का न करणे हे आघवे तोची जाणे. हरिओम तत्सत. या भागाबरोबरच सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे याचं वाचन आता समाप्त होत आहे.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.